तर मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आपण चाललोय कार्ल्यात बैलगाड्या बघायला. तर चला आता जाऊयात आणि बैलगाड्या बघूयात. आणि जर कोण चॅनलवरती नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता तिकडंच भेटूयात.
आमच्या जोडीने अरे घाटाने आट्यान केलाय धुराला.
D J Pamya in the mix.
नाद केला वाया नाही गेला, तो साऱ्यांना पुरून उरला, तो साऱ्यांना पुरून उरला. अरे आमच्या जोडीनं घाटावर आट्यात केलाय दुरला, आमच्या जोडीनं घाटावर आट्यान केलाय दुरला. रणजित निंबाळकर सरांचा सर्जा हुकमी एका,
सर्जा हुकमी एक्का, आमचा सर्जा हुकमी एक्का.
अरे राहुल भाईच्या मथुरीचा नेहमी चालतोय शिका.
चालतोय नेहमी शिक्का, मथुरचा चालतोय नेहमी शिक्का.
त्यांना बघायला अहो आड्याला जणू बाजार आहे तो भरला, जणू बाजार आहे तो भरला. अरे आमच्या सर्जान घाटावर अड्ड्यात केलाय दुरला, आमच्या मथुरन घाटावर अड्ड्यात केलाय दुरला. करण्याबरोबरी सर्जाची किती येतील जातील,
किती येतील जातील, आता किती येतील जातील.
अरे मालक मथुरचा राहुल पाटील सबसे कातील,
सबसे हे कातील, राहुल भाई लय कातील.
धाऊ सुसाटे लावले वाट. महाविजेता सर्जा ठरला, महाविजेता मथुर ठरला. अरे सर्जा मथुरन घाटावर अड्ड्यात केलाय दुर्ला. सर्जा मथुरन घाटावर अड्ड्यान केलाय दुर्ला. नाद केला वाया नाही गेला, तो साऱ्यांना पुरून उरला, तो साऱ्यांना पुरून उरला. अरे आमच्या जोडीनं घाटावर अड्ड्यात केलाय दुर्ला. आमच्या जोडीनं घाटावर अड्ड्यान केलाय दुर्ला. आम्ही कधीच नसतोय मागन, साऱ्या अड्ड्यात लावतोय आग.
D J Pamya in the mix, mix, mix.
अरे बेधडक मारी झडप शिकारीचा तो वाघ. बेधडक मारी झडप शिकारीचा तो वाघ. आम्ही कधीच नसतो मागन, साऱ्या अड्ड्यात लावतोय आग. आम्ही कधीच नसतोय मागन, साऱ्या अड्ड्यात लावतोय आग. अरे वाऱ्यावानी धावून सुंदर अड्ड्यात ठरलाय किंग मेकर. येऊन साऱ्या गाड्यांच्या मोर जिंकून आणले त्यांनीच थार. अरे नियमात शर्यत खेळतोय आम्ही ना नावाला आमच्या डाग. नियमात शर्यत खेळतोय आम्ही ना नावाला आमच्या डाग. आम्ही कधीच नसतोय माग ना साऱ्या अड्ड्यात लावतोय आग. आम्ही कधीच नसतोय माग ना साऱ्या अड्ड्यात लावतोय आग आग.
पैलवान सुभाष तात्या मांगडे मालक भारी, दरारा त्यांचा अड्ड्यावरी. हा पब्लिक किंग महान भारत केसरी, सुंदर स्वप्न हिंद केसरी. करतो सुनील नाना मांगडे तो खडे खडे, साऱ्यांची भागम भाग. करतो सुनील नाना मांगडे तो खडे खडे, साऱ्यांची भागम भाग. आम्ही कधीच नसतोय माग ना साऱ्या अड्ड्यात लावतोय आग. आम्ही कधीच नसतोय माग ना साऱ्या अड्ड्यात लावतोय आग. पैलवान बंटी भाऊ मांगडे जय पावर, रॉयल त्यांचा हाय कारभार. पैलवान गौरव मांगडे हाय जबर, भल्या भल्याना करतोय गार. निसर्ग गार्डन कात्रजवाल्यांनी तोडल्यात कित्येक धाग. निसर्ग गार्डन कात्रजवाल्यांनी तोडल्यात कित्येक धाग. आम्ही कधीच नसतो माग ना साऱ्या अड्ड्यात लावतोय आग. आम्ही कधीच नसतोय माग ना साऱ्या अड्ड्यात लावतोय आग. अरे बेधडक मारी झडप शिकारीचा तो वाघ. बेधडक मारी झडप शिकारीचा तो वाघ. आम्ही कधीच नसतोय माग ना साऱ्या अड्ड्यात लावतोय आग. आम्ही कधीच नसतोय माग ना साऱ्या अड्ड्यात लावतोय आग. आमचा किंग मेकर सुलतान आलाय साऱ्यांच्या गाड्या ठोकून.
D J Pamya in the mix.
आता लावा ताकत, आम्ही नाही वाकत. कोणी दावा की रोखून, कोणी दावा की रोखून. आमचा किंग मेकर अड्ड्यात आलाय साऱ्यांच्या गाड्या ठोकून. आमचा किंग मेकर अड्ड्यात आलाय साऱ्यांच्या गाड्या ठोकून.
सुलतान आलाय साऱ्यांच्या गाड्या ठोकून. आमचा किंगमेकर सुलतान आलाय साऱ्यांच्या गाड्या ठोकून.
आमचं नियोजन अड्ड्यात राव असतंय ते परफेक्ट.
असतंय ते परफेक्ट, अरे असतंय ते परफेक्ट.
आम्ही घासून नाही तर ठासून करतो कार्यक्रम करेक्ट.
कार्यक्रम करेक्ट करतो, कार्यक्रम करेक्ट.
आम्ही नाही झुकत, नियमात नाही चुकत. तुम्ही जाता का वाकून, तुम्ही जाता का वाकून. अरे आमचा किंग मेकर सुलतान आलाय साऱ्यांच्या गाड्या ठोकून. आमचा किंग मेकर सुलतान आलाय साऱ्यांच्या गाड्या ठोकून.
सुलतान आलाय साऱ्यांच्या गाड्या ठोकून. आमचा किंगमेकर सुलतान आलाय साऱ्यांच्या गाड्या ठोकून.
जो तो पाहून सुलतानला होतो या सैरा वैरा.
सैरा वैरा पाहून होतो या सैरा वैरा.
आता करून फोन विक्रम शेटला जो तो मागतोय पैरा.
तो मागतोय पैरा, देखा जो तो मागतोय पैरा.
आम्ही झालो आता कमबॅक, तुमच्या गाड्यांना लावलाय जॅक. कोणी दावा की टोकून, कोणी दावा की टोकून. आमचा किंग मेकर अड्ड्यात आलाय साऱ्यांच्या गाड्या ठोकून. आमचा किंग मेकर अड्ड्यात आलाय साऱ्यांच्या गाड्या ठोकून.
सुलतान आलाय साऱ्यांच्या गाड्या ठोकून. आमचा किंगमेकर सुलतान आलाय साऱ्यांच्या गाड्या ठोकून.
आई गावदेवी प्रसन्न नावान गाडी धावते ती आड्यान.
धावते ती अड्ड्यान, गाडी धावते ती अड्ड्यान.
एकोणचाळीस एकोणसाठ नंबरचे झाले तर सारे फॅन.
झाले तर सारे फॅन, नंबरचे झाले तर सारे फॅन.
मालेगावाचा सुलतान येता शर्यत जिंकून, जातो गुलाली मागून, जातो गुलाली मागून. अरे आमचा किंग मेकर सुलतान आलाय साऱ्यांच्या गाड्या ठोकून. आमचा किंग मेकर सुलतान आलाय साऱ्यांच्या गाड्या ठोकून.
सुलतान आलाय साऱ्यांच्या गाड्या ठोकून. आमचा किंग मेकर सुलतान आलाय साऱ्यांच्या गाड्या ठोकून.
आता लावा ताकत, आम्ही नाही वाकत, कोणी दावा की रोखून, कोणी दावा की रोखून. आमचा किंग मेकर अड्ड्यात आलाय साऱ्यांच्या गाड्या ठोकून. आमचा किंग मेकर अड्ड्यात आलाय साऱ्यांच्या गाड्या ठोकून.
सुलतान आलाय साऱ्यांच्या गाड्या ठोकून. आमचा किंग मेकर सुलतान आलाय साऱ्यांच्या गाड्या ठोकून. आमचा किंग मेकर सुलतान आलाय साऱ्यांच्या गाड्या ठोकून. आमचा किंग मेकर सुलतान आलाय साऱ्यांच्या गाड्या ठोकून.
लई दम लागतो भावा, दम लागतो आमच्या बादलला हरवाईला.
D J Pamya in the mix, mix, mix.
कारवेल लागतो, कारवेल लागतो आता शर्यत जमवायला.
कारवेल लागतो, कारवेल लागतो आता शर्यत जमवायला.
भावा दम लागतो, लई दम लागतो आमच्या जोडीला हरवायला.
लय दम लागतो भावा, दम लागतो आमच्या जोडीला हरवायला.
लय दम लागतो भावा, दम लागतो आमच्या बादलला हरवायला. लय दम लागतो भावा, दम लागतो आमच्या बादलला हरवायला.
चेरोबा प्रसन्न आशीर्वादाने दरारा ठेवूनी,
अड्ड्यात छकडा धावतोय आमचा पियू दिदीच्या नावानी.
होता एंट्री ती आमच्या अड्ड्यात, लागतो अड्डा फिरवायला.
होता एंट्री ती आमची अड्ड्यात, लागतो अड्डा फिरवायला.
भावा दम लागतो, लई दम लागतो आमच्या बादलला हरवायला.
लय दम लागतो भावा दम लागतो आमच्या बादलला हरवायला.
लय दम लागतो भावा दम लागतो आमच्या बादलला हरवायला. लय दम लागतो भावा दम लागतो आमच्या बादलला हरवायला.
मुंबई पब्लिक किंगची उजवी साईड चॅलेंज देऊनी.
चॅलेंज देऊनी बिंदास चॅलेंज देऊनी.
अहो बिंदास आणा जोडा माझ्याना, बघा की शर्यत लावून.
बघा ती शर्यत लावूनी, आता बघा ती शर्यत लावूनी.
जिंकता शर्यत लय आनंदात आम्ही लागतोय मिरवायला.
जिंकता शर्यत लय आनंदात आम्ही लागतोय मिरवायला.
अरे भावा दम लागतो लय दम लागतो आमच्या बादलला हरवायला.
लई दम लागतो भावा दम लागतो आमच्या बादलला हरवायला.
लय दम लागतो भावा दम लागतो आमच्या बादलला हरवायला. लय दम लागतो भावा दम लागतो आमच्या बादलला हरवायला.
मित्रांनो, तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ बघितली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता भेटूयात पुढल्या व्हिडिओमध्ये.